बुलढाण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत बुलढाण्यात एका गावातील घरात 10 ते 12 दिवसांपूर्वीच दरोड्याची घटना घडली होती. या दरोड्यात एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर गजानन टेकाळे आणि त्यांची मुलगी बचावली होती. या दरोड्याचं आता बिंग फुटलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील दाभाडी गावात डॉक्टर गजानन टेकाळे यांचे कुटुंब वास्तव्यास होते. टेकाळे यांच्या घरी त्यांची बायको आणि मुलगी असं तिघांचं छोटं कुटुंब राहत होतं. या तिघांच्या आयुष्यात एका महिलेची एंट्री झाली आणि सर्व उद्ध्वस्त झालं. त्याचं झालं असं की डॉक्टर गजानन टेकाळे यांचं त्यांच्याच मेहुणीसोबत प्रेमसंबंध होतं. या गोष्टीची कल्पना टेकाळे यांच्या बायकोला अजिबात नव्हती. पण मेहुणी भाऊजींच्या या प्रेमसंबंधात बायको अडसर ठरत होती. त्यामुळे मेहुणीनं माझ्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर अशी अट घातली होती. त्यामुळे मेहुणीच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या टेकाळे यांनी बायकोच्या हत्येचा कट रचला. त्यानुसार 18 जानेवारीच्या रात्री डॉक्टर टेकाळे यांनी बायको माधुरी टेकाळे यांच्या ॲसिडिटीच्या चूर्णामध्ये झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. त्यानंतर माधुरी यांना पटकन झोप आली. माधुरी गाढ झोपेत गेल्यानंतर टेकाळे यांनी त्यांचं तोंड उशीनं दाबून त्यांचा जीव घेतला. त्यानंतर कपाटातलं सामान अस्ताव्यस्त करून जमिनीवर पाडलं, जेणेकरून ही घटना दरोडा वाटेल. त्यानंतर टेकाळे यांनी झोपेच्या काही गोळ्या खाऊन बेशुद्ध अवस्थेत असल्याचा देखावा केला. सकाळी 19 जानेवारीला ही घटना उघडकीस आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन दरोड्याचा तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलिसांना घरात घुसखोरी केल्याचा कोणता पुरावा मिळालाच नाही ना घरात कोणत्याही अज्ञात व्यक्तीचे ठसे किंवा श्वान पथकाच्या हाती देखील काहीच लागलं नाही. त्यामुळे पोलिसांसमोर घटनेचा उलगडा करण्याचं मोठं आवाहन होतं. या दरम्यान पोलिसांनी गजानन टेकाळे यांच्या फोनमध्ये त्यांच्या एका तरुणीसोबतचा फोटो दिसून आला. या फोटोवरून पोलिसांना या घटनेत अनैतिक संबंधाचा संशय आला आणि त्यांनी गजानन टेकाळे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यानंतर चौकशीत आपल्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर यासाठी डॉक्टरला त्याची मेहुणी त्रास देत होती. त्यामुळे बायकोची हत्या केल्याचं गजानन काळे यांनी पोलिसांसमोर कबूल केलं. या घटनेमुळे डॉक्टरवरच दरोड्याचं बेंग फुटलं आणि आता पोलिसांनी डॉक्टरच्या मेहुणीलाही अटक केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.